मन मंदिरा गजर भक्तीचा.
जगभर दाही दिशांना कुठेही जरी फिरलात ना, गेलेले माईबाप माणसाला परत कधी मिळणार नाही. कारण का, ते आईबाप बस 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 ते आईबाप या जगातून, या विश्वातून आपल्या मुलांना, आपल्या घराण्याला सोडून कुठे गेलेले असतात. गेली दुरी दिगंतरा, पुन्हा येणे नाही घरी, विजला हो नंदादीप कशी जाऊ मी मंदिरी, लाडकी माझी आई वाट पहा ती कैवारी, भोळी रखुमाई गेली झाली उदास पंढरी.
वाह!
श्रद्धांजली देता थर थरे माझी काया, राहू दे रे माझी आई मोक्षपदी देवराया.
क्या बात है!
म्हणजे एकदा का आपली आई, एकदा का आपला बाप या जगातून निघून गेला, शेजारच्या आईला दुसऱ्याच्या बापाला कितीही प्रेमानं आई आई म्हणा, बाबा बाबा म्हणा, एकदा का आपली आई या जगातून निघून गेली तर दुसऱ्याच्या आईला प्रेमानं कितीही आई म्हटलं ना, शेजारच्या आई आपली आई कधीच होऊ शकत नाही. एकदा का आपली आई गेली, आई आई करीते आई कोणीच होईना, माझ्या आईची घसर शेजे नारीला येईना, आई आई करीते आई सुखाचा सागर, तिच्या कर्तृत्वाचा वृक्ष बहरला डेरेदार, आई आई करीते आई साखरेचा खडा, तोंडात घालते गोड झाल्या दात दाढा. आई आई म्हणायला किती गोड वाटतं, तोंडामध्ये साखरेचा खडा टाकावा ना, इतकं आई बापाचं नाव गोड असतं. पण तेच आई बाप एकदा का माणसाला सोडून गेले, माणसाला अन्न पाणी गोड लागत नाही. या विश्वामध्ये आई बापासारखं श्रेष्ठ दैवत नाही. म्हणून आई बापाचं जे उसणं, एखाद्या शेजारीन बाईचं उसणं जर घेतलं तर तिला परत द्यावं लागतं, पण आई बापाने जन्म दिलाय ते उसणं आपण परत कधी देतो का? शेजीचं उसणं घेते दारात बसून, माझ्या आईचं उसण माझ्या जन्मापासून.
क्या बात!
शेजारीन बाईचं उसणं द्यावं लागतं, आई बापाचं घेतलेलं उसणं आपल्याला परत द्यावं लागत नाही. या जगामध्ये निस्वार्थ प्रेम करणारं नातं जर बघितलं ना, ते फक्त आई बाप आपल्या मुलावर निस्वार्थ प्रेम करतात. एकदा का आपली आई गेली, सोडून या गेली आई मायली कराना, सोडून या गेली आई मायले कराना, आई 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 हाका मारू मी कुणाला, आई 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 हाका मारू मी कुणाला. आई आमच्यासाठी कष्ट केले फार, आई आमच्यासाठी कष्ट केले फार, सोडून या गेली आई सारा परिवार, सोडून या गेली आई सारा परिवार. लेकी सुना रडत बसती काना कोपऱ्याला, लेकी सुना रडत बसती काना कोपऱ्याला, आठवण येते आई त्याच घडीला, आठवण येते आई त्याच घडीला. सोडून या गेली आई मायली कराना, सोडून या गेली आई मायली कराना, आई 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 हाका मारू मी कुणाला, आई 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 हाका मारू मी कुणाला. म्हणजे एकदा का आपली आई या जगातून या विश्वातून निघून गेली तर आपली आई आपल्याला कधी मिळणार नाही. म्हणून आपली आई ती आई आणि शेजारची आई ती आई. आपल्या आईचं प्रेम, आपल्या आईची माया दुसऱ्याच्या आपली आई कधी देणार नाही. एका सहा वर्षाच्या मुलाची आई वारली म्हणून त्याच्या बापानं त्याच्याकरता प्रश्न विचारला, बाळा तुझी पहिली आई आणि तुझी दुसरी आई याच्यात तुला फरक काय वाटतो?
बापानं दुसरी आई.
त्या छोट्याशा बाळानं उत्तर दिलं, बाबा माझी पहिली जन्म देणारी जी आई होती ना ती अतिशय खोटारडी होती, नेहमी ती खोटं बोलायची. पण बाबा माझी दुसरी जी आई आहे ना ती अतिशय खरी आहे, ती मला फार आवडते. बापानं तोंडामध्ये बोट घातलं, मुलगा आपल्या स्वतःच्या आईविषयी असा बोलूच कसा शकतो? बापानं त्या छोट्या बाळाला विचारलं, बाळा तू म्हटला का माझी पहिली आई खोटारडी होती आणि दुसरी आई खरी आहे, बाळा तू असं कसं म्हणाला? तेव्हा त्या सहा वर्षाच्या बाळानं उत्तर दिलं की बाबा मी माझ्या आईला जन्म देणाऱ्या आईला खोटारडी म्हटलो, याला कारण का माझ्या आई मला सांगायची, बाळा शाळेतून घरी यायला उशीर जर झाला तर तुला जेवायलाच देणार नाही असं मला म्हणायची बाबा. पण शाळेतून मी उशिरापर्यंत जर घरी आलो नाही ना, ती आई गावामध्ये गल्ल्यान गल्ल्या मला फिरायची, मला पकडून आणायची आणि स्वतःच्या हाताने जेवण भरवायची. मी तिला खोटारडी म्हणतो का? ती म्हणायची तुला जेवण देणार नाही, पण तिच्या हातानं मला जेवण भरवायची म्हणून मी तिला खोटारडी म्हणतो. पण बाबा माझी दुसरी आई खरी आहे, कारण ती मला म्हणते बाळा शाळेतून जर उशिरा घरी आला तर तुला जेवायला देणार नाही. आणि खरंच बाबा शाळेतून मी दोन मिनिटं जरी उशिरा आलो ना, ती आई मला दिवसभर उपाशी ठेवते.
म्हणून आपली आई ती आई आणि दुसऱ्याची आई ती आई, दुसऱ्याची आई आपल्या आईचं प्रेम, आपल्या आईची माया आपल्याला कधी देणार नाही. आज योगायोग आला म्हणून सांगते, दिवाळीचा सण आजपासून सुरू झालाय. आज वसुबारस आहे, उद्या धनत्रयोदशी आहे, परवा लक्ष्मीपूजन आहे, लगेच भाऊबीज आहे. म्हणून आई बाप बहीण भावंड ही सगळी नाती जपण्याचा प्रयत्न करा. ही नाती फार महत्वाची आहे. आताच्या काळामध्ये आपण जर बघितलं आई बापाविषयी, बहीण भावाविषयी आज लोकांना प्रेम राहिलं नाही. पण बहिणीचं भावाचं नातं किती गोड असतं. भावा ग बहिणीचं किती गोड असे नात, ज्याला त्याला कळे एका हृदयात. भावाचं आणि बहिणीचं अतिशय जवळचं नातं नातं असतं. पण कुणीतरी एक परघरची मुलगी घरामध्ये येते आणि संपूर्ण घरदार फोडून टाकते. पण तुम्हाला सांगते, ती बहीण भावंड म्हणजे कशी असतात. बहीण भावंड एका झाडाची संतर, आली परायाची नारतीन पाडील अंतर. बहीण भावंड एका भाकरीचा काला, मायेच्या हृदयात दोघांचा जन्म झाला. ती बहीण भावंड एका झाडाच्या दोन फांद्या, पण कुणीतरी एक परघरची मुलगी घरात येते, संपूर्ण घरदार फोडते. पण जी मुलगी घर फोडेल तिचं कधीच चांगलं होणार नाही. या विश्वामध्ये आई बाप बहीण भावंड यांच्यासारखं सुंदर नातंच या जगात नाही. पण आताच्या काळामध्ये बरेच भाऊ आहेत, त्यांना आपल्या बहिणीविषयी प्रेम राहिलं नाही, बहिणीविषयी माया राहिली नाही. चार चार बहिणी असतात, एकुलता एक भाऊ असतो आणि मग त्या बहिणी आईबाप गेलेले असतात. शेवटी त्या बहिणी भावाला म्हणतात, दादा या जगामध्ये आम्हाला कुणाचा आधार नाही, तू आमचा एकुलता एक भाऊ आहेस. ब आम्ही चौघी ज्या बहिणी आहोत त्या कुठे असतो? आम्ही चौघी बहिणी चार डोंगराच्या आड, सख्या भाऊ राया खुशाली पत्र धाड. दादा अरे आम्ही चौघी बहिणी आहोत, तू आमचा एकुलता एक भाऊ आहे, तू आमच्या घरी येऊ नको, पण एकच कर, आम्ही कशा आहोत, आमची मुलं बाळं कशी आहे याची नुसती चौकशी तरी कर. अरे आम्ही चौघी बहिणी म्हणजे कुठे राहतो? आम्ही चौघी बहिणी चार गावाच्या चिमण्या, सख्या भाऊ राया एका रातीच्या पाहुण्या. दादा लग्न अगोदर हक्कानं सांगणार हे घर माझं आहे, माझ्या बापाचं आहे, पण लग्नानंतर या घरावर आमचा अधिकार नाही दादा. लग्नानंतर फक्त एकाच मुक्कामा करता येऊ दादा, जास्त नको रे, फक्त एका रात्रीपुरतं प्रेम दाखव, एका रात्रीपुरती माया दाखव. मग बहिणीनं अशी विनंती केल्यानंतर दिवाळ सण जवळ आला की भावाला वाटतं की अरे माझ्या बहिणीसाठी काहीतरी साडी चोळी घ्यावी. भाऊ साडी घ्यायला निघाला, पण भाऊ जे लांबून त्याला धक्का मारतील त्याला काय म्हणते, भाऊ घेतो साडी भावजई देते धक्का, तुमच्या बहिणीला भारी साडी घेऊ नका.
क्या बात!
काय म्हणते? साडी घ्यायला चाललात ना, जरा हलकीच घ्या, जास्त महागाची घ्यायची भानगडीत पडू नका. सध्या कोरोनाचं फार मोठं संकट आहे. पण तुम्हाला सांगते, बहीण त्याची आहे, साडी किती हजाराची घ्यायची हे त्याचं त्याला ठरू द्या. तुम्ही त्यांच्यामध्ये मध्यस्थी करायला जायची नाही. आणि तुम्ही तुमच्या नंदबाईला म्हणजे तिला जर तुम्ही चांगली साडी घेऊ दिली नाही तर तुमची भाऊजाई देखील तुम्हाला चांगली साडी घेऊ देणार नाही, लक्षात ठेवा.
क्या बात!
देवाघरचा न्याय आहे जशास तसं. आणि मग अशा प्रकारे त्या भावाला बहिणीविषयी फार प्रेम असतं, पण कुणीतरी एखादी मुलगी येते आणि ती नाती तोडून जाते. आणि मग आताच्या काळामध्ये खरंच काही काही भावांना आपल्या बहिणीविषयी प्रेम नाही, माया नाही, त्यांचं प्रेम त्यांची माया कुठं गेली ऐका. आत्ताच्या काळात माया नाही ग भावाला, वाकडी केली वाट गेला सासुरवाडीला. कुठे जातो? सासऱ्याच्या घरी. सासऱ्याच्या घरी जायचंय, किती तयारी. सासुरवाडीला जायला गाडी वडली ताढली, बहिणीच्या गावा जाया यांची गाडी पंक्चर झाली. सासऱ्याच्या घरी जायचंय, किती आटापिटा, पण बहिणीच्या घरी जायला त्याला टाइम नसतो. पण इतका वाईटपणा करू नका. भाऊ बहिणीशी कितीही वाईट वागला ना, बहिणीला आपल्या भावाविषयी प्रेम असतंच. त्यानं तिला नाही भाऊबीज आणली, नाही साडी आणली तरी बहीण नाराज होत नाही, पण उलटा आपल्या भावाचं कौतुक सगळ्या गावाला सांगते. आयानो बायानो काय पाहता खेड्याला, सोन्याचं कुलूप माझ्या भावाच्या वाड्याला.
वाह!
असतं का कधी? आणि जर असतं तर चोरांनी ठेवलं असतं का? नाही. पण भावावर असणारं प्रेम, म्हणून आई बाप बहीण भावंड ही नाती, सगळी नाती फार महत्वाची आहे. नाती जपण्याचा या ठिकाणी प्रयत्न करा. आणि म्हणून सगळ्या या विश्वामध्ये आई बापासारखं, बहीण भावंडांसारखं श्रेष्ठ दैवत आणि आपल्यावर जीवन लावणारं नातं दुसरं कुणीच नाही. ही जी बाकीची जी नाती आहेत ती काहीच कामाची नाही. रक्ताचं नातं हे सगळ्यात महत्त्वाचं असतं. आणि म्हणून आज या ठिकाणी कैलासवासी हेमीबाई आप्पा राठोड या आईंना आपल्यातून जाऊन एक वर्ष या ठिकाणी पूर्ण झालेलं आहे. आणि त्या मातेला भावपूर्ण आदरांजली, श्रद्धांजली वाहण्याकरता आपण सर्वजण या ठिकाणी पुन्हा एकदा जमलेलो आहोत. भगवंताच्या चरणी एकच प्रार्थना करूया की आमच्या आईंना भगवंत एक स्वर्गामध्ये चांगल्या ठिकाणी स्थान देव, ईश्वर त्यांच्या आत्म्याला चिरशांती देव अशी ईश्वरचरणी या ठिकाणी प्रार्थना करते. आईंच्या पश्चात त्यांची दोन मुलं आणि त्यांच्या पाच मुली, खूप मोठा असा परिवार आहे. खरंच आज ह्या आईच्या ज्या काही मुली आहे त्या या घरात आल्यानंतर आपल्या स्वागतासाठी असणारी आई आपल्या आज दारात दिसणार नाही. घराच्या कुठल्याही कोपऱ्यात जरी तुम्ही शोधलं तर ती आई आज आपल्यातून निघून गेलेली आहे. ती माता, ती आई मात्र आपल्याला दिसणार नाही. आमचे आदरणीय साहेबराव भाऊ राठोड आणि त्यांच्या सौभाग्यवती आमच्या सुमनताई राठोड या दोघांनी हा कार्यक्रम खूप सुंदर प्रकारे आयोजित केला. एवढ्या लांबून मला या कार्यक्रमाकरता आमंत्रित केलं. खरंच आमच्या भाऊंचे खूप मोठे मनपूर्वक आभार मानेल. सामाजिक, आध्यात्मिक, राजकीय सगळ्या कामामध्ये आमच्या साहेबराव भाऊंचा खूप मोठा वाटा आहे आणि भगवंत असेच चांगले कार्य त्यांच्या हातून घडत घडून घेऊ. कारण आई गेले तेव्हा देखील तेरा दिवस त्यांनी या ठिकाणी कीर्तनाचे, भजनाचे खूप चांगले असे कार्यक्रम आयोजित केले होते. निश्चितच अशी मुलं जर जन्माला आली तर निश्चितच आई बापाची सेवा करणारी चांगली मुलं जर जन्माला आली, ऐसा पुत्र देगा गोंडा त्याचा तिन्ही लोकी झेंडा, पुत्र असावे तर असे. भाऊंना द्यावे तेवढे धन्यवाद, त्यांच्या परिवाराला द्यावे तेवढे धन्यवाद थोडेच आहेत. हा कार्यक्रम करण्याकरता आमचे भगीनाथ भाऊ राठोड यांनी देखील खूप चांगल्या प्रकारचं सहकार्य केलं, त्यांचे देखील मनपूर्वक या ठिकाणी आभार मानते. अगदी साहेबराव भाऊ कालपासून म्हणजे त्यांना झोपच नाही. मला मुंबईवरून यायचं म्हटल्यानंतर त्यांनाही फार टेन्शन. पहाटे चार वाजल्यापासून माझ्याशी कॉन्टॅक्ट करत होते, ताई निघाल्या का? पण आम्ही रात्री जवळजवळ साडे अकराला भिवंडीवरून निघालो आणि कंप्लीट सात वाजता आपल्या गावात पोहोचतो. आल्यानंतर थोडासा आराम, चहा पाणी, नाश्ता. खूप चांगली माणसं घरातली आहेत, खूप चांगल्या प्रकारे सोय केली. माझ्या सगळ्या माता भगिनींचे मनपूर्वक आभार मानेल. आजची जी काही कीर्तन रूपी सेवा आपल्या परिसरातले आदरणीय हरिभक्त परायण शिवशाहीर विनोद सम्राट रामेश्वर महाराज मगर यांच्या विनंतीला मान देऊन महाराजांचा देखील या कार्यक्रमाच्या निमित्ताने पहिलाच परिचय झाला. आणि मी मगाशीच म्हटलं, महाराजांना सांगितलं की नियोजन चांगलं करा. ते म्हटले ताई माझा परिचय नव्हता, पण ते म्हटले ताई मी स्वतः कीर्तनकार आहे, नियोजनात तुम्हाला कुठेच कमी पडणार नाही. अगदी बोलल्यासारखं तुम्ही वचन पाळलं, तुमचे या ठिकाणी मनपूर्वक आभार. आवाजही फार गोड आहे, सुंदर प्रकारे गायन केलं, तुमचे या ठिकाणी मनपूर्वक आभार मानते. आदरणीय हरिभक्त परायण तळेकर महाराज, आपलाही आवाज फार गोड आहे, खूप आनंद वाटला.
तळेकर महाराज.
असे गायक जर असतील तर अजूनही चार दोन तास कीर्तन केलं तरी मला टेन्शन नाही. आणि इकडे असलेले आमचे महाराज, आपण देखील खूप सुंदर प्रकारे सेवा दिली. सगळ्या टाळकऱ्यांचे आभार. आता मला काही तुमचा परिचय नाही, तुमच्या तालुक्यात तुमच्या परिसरात मी पहिल्यांदाच आले आणि हा योग केवळ आमच्या साहेबराव भाऊंच्यामुळे आणि मगर महाराजांच्यामुळे आला. त्यांच्याही मनापासून आ हा यूट्यूबला कार्यक्रम भरपूर आहेत, हा तुम्ही तिथे ऐकले असतील. या कार्यक्रमाकरता ज्यांनी दोन तास खूप सुंदर प्रकारे मृदुंगाची सेवा दिली ते आपल्या परिसराचं भूषण आदरणीय हरिभक्त परायण हा अमोल महाराज हा आधाने यांनी खूप सुंदर प्रकारे मृदुंगाची सेवा दिली.
अमोल महाराज, अमोल महाराज आधाने. आधाने. आधाने आधाने.
महाराजांनी सांगितलं मृदुंगाचार्य एक नंबरच राहील ताई, काळजी करायची नाही. पण खरंच आपल्या परिसरामध्ये इतका सुंदर मृदुंगाचार्य आहे, त्यांच्याकरता जरा टाळ्या वाजवावा खूप. त्यांचे या ठिकाणी मनपूर्वक आभार. माझ्याबरोबर आलेले नेहमीच माझ्या कार्यक्रमाला असतात ते आमच्या भिवंडी तालुक्याचं ठाणे जिल्ह्याचं भूषण आमच्या आदरणीय हरिभक्त परायण तेजस महाराज मडवी, त्यांचंही महाराष्ट्रात खूप मोठं नाव आहे. या ठिकाणी आले, दोन तास खूप सुंदर प्रकारे सेवा दिली, तुम्ही बघितलंच असेल. महाराजांचे या ठिकाणी मनपूर्वक आभार मानते. हार्मोनियमची सेवा ज्यांनी दिली त्या आमचे महाराज, त्यांचे या ठिकाणी मनपूर्वक आभार मानते.
चॅनल
या कार्यक्रमाकरता विनेकरी महाराज दोन तास सेवा दिली, त्यांचे आभार. आणि आमचा गोड सुंदर आवाज तुमच्यापर्यंत ज्यांनी पोहोचवला ते सिस्टीमवाले दादा, खरंच इतकं सुंदर ऑपरेटिंग तुम्ही केलं, अप्रतिम. काय बोलावं तुमच्या ऑपरेटिंगला, इतका सुंदर आवाज दिला. अशी सिस्टीम असेल तर आम्हालाही गायन करायला टेन्शन नाही. वा, म्हणजे किती अभ्यास आहे त्यांचा ऑपरेटिंगमध्ये, खूप सुंदर ऑपरेटिंगवाले आहात, म्हणून तुमचेही आभार. कारण मा-, याचं सिस्टीमचं नावच आहे माऊली सिस्टीम, म्हणजे भगवंताची कृपाच तुमच्यावर आहे, म्हणून तुमचे या ठिकाणी मनपूर्वक आभार मानेल.
वा,
या कार्यक्रमाकरता माझे पती श्री आदरणीय श्री प्रकाश पांडुरंग पाटील, वडूनवघर तालुका भिवंडी, माझे मिस्टर भिवंडी तालुक्यामध्ये वडूनवघर गावचे दहा वर्ष जवळजवळ ते सरपंच होते, आता ग्रामपंचायतमध्ये ते सदस्य आहेत. म्हणजे ते राजकारणात आहे, मी परमार्थात आहे, पण साथ देतात, याला फार मोठी किंमत आहे.
क्या बात है, टाळी.
आणि माझी छोटीशी मुलगी तीन वर्षाची, आमची ध्येया पाटील, तिचं नाव ध्येया आहे. आणि माझे नगर जिल्ह्यामध्ये मुलींची वारकरी शिक्षण संस्था आहे, मी त्यालाही नाव दिले ध्येयपूर्ती संत मुक्ताई मुलींची वारकरी शिक्षण संस्था. माझ्या मुलीच्या नावानेच मी ती सुरू केली. त्या संस्थेतलीच माझी विद्यार्थिनी कृपाली चिकणे या ठिकाणी आली, तिचे या ठिकाणी मनपूर्वक आभार मानेल. तुम्ही सगळा श्रोतवर्ग या कार्यक्रमाला मोठ्या संख्येने उपस्थित झालात आणि खरंच म्हणजे हे वातावरण जर बघितलं, लोक एकत्रित येण्याचं वातावरण नाहीये, पण आपल्याला हा आनंद आहे म्हणून आपण सर्वजण या ठिकाणी आलात आणि सुंदर प्रकारे सर्वांनी ही कीर्तनरूपी सेवा श्रवण केली. आपल्या सगळ्या श्रवणकर्त्यांचे मनपूर्वक आभार मानेल. समोर बसलेली माझी वारकरी संप्रदायातील वारकरी मंडळी, आमचे जे महाराज लोक आहेत, भाऊ आहेत समोर, म्हणजे ही माणसं जर बघितली खरंच तुम्ही सगळे अभ्यासू आहात. तुमच्या समोर माझ्यासारखीने कीर्तन करायचं म्हणजे फार मोठी परीक्षा होती. आपल्या सगळ्यांच्या ठिकाणी मनपूर्वक आभार मानेल. ज्यांनी या ठिकाणी दोन तास या कार्यक्रमाचं शूटिंग केलं ते मराठी हॉटस्पॉट, ऐका मंडळी ऐका नाही का, त्यांचं वाक्य फार छान आहे, मराठी हॉटस्पॉट.
हॉटस्पॉट औरंगाबाद. <laughs> क्या,
म्हणजे माझ्याही भिवंडी तालुक्यामध्ये माझ्या गावात जेव्हा सप्ताह झाला तेव्हा तुमचे शूटिंगवाले तिथेही आले होते आणि आजही तुम्ही इथं आलात, तुमचे मनपूर्वक आभार मानते. फक्त चांगलं दाखवण्याचा प्रयत्न करा, क्लिअरिटी. आपले या ठिकाणी मनपूर्वक आभार मानेल. आणि बोलताना जर काही चुकलं असेल तर क्षमा असावी, जे काही चांगलं असेल ते तुम्ही घेण्याचा प्रयत्न करा. झालेली सेवा विठ्ठल रुक्मिणीच्या चरणी समर्पित करते. दोनच मिनिटामध्ये फक्त भैरवी म्हणा, सरळ सरळ कीर्तनरूपी सेवा संपेल.
चला चला, हो,
दोन, हा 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 बस तेजस बस,
म्हणा म्हणा.
सरळ घ्या दोन.
हा.